शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी LG फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचं आगमन झाले. या फिरत्या विज्ञान प्रयोगशाळेचं शिक्षण प्रसारक मंडळ व विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांच्या वतीनं तसेच प्रशालेच्या वतीनं स्वागत करण्यात आले. या फिरत्या प्रयोगशाळेचा उद्देश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे आकर्षित करणे हा आहे. या उपक्रमामध्ये विज्ञानातील छोटे मोठे प्रयोग, पर्यावरणाविषयी जागृती निर्माण करणारे धडे तसेच शास्त्रीय उपकरणे हाताळण्याची संधी यावेळी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मिळाली. विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विविध प्रयोगांचे प्रत्यक्ष अनुभव घेतले. प्रामुख्यानं द्रवरूप नायट्रोजनची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात दाखवण्यात आली. या सत्रांमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक सोमनाथ मुर्तडक यांनी विद्यार्थ्यांना प्रयोग समजावून सांगितले. प्रयोगाचे प्रात्यक्षिक दाखवत असताना दिग्दर्शकांनी प्रयोगांमध्ये विद्यार्थ्यांनीही सहभागी करून घेतले व सहभागी विद्यार्थ्यांनाही फिरत्या प्रयोगशाळेतर्फे प्रोत्साहन म्हणून ही पुस्तकं भेट देण्यात आली. या फिरत्या प्रयोगशाळेमार्फत डॉक्टर प्राध्यापक संजय ढोले, व्यवस्थापक रवींद्र मगर, Assistant Manager, Department of Physics, Savitribai Phule Pune Vidyapeeth, Nishant Jagtap, Somnath Murtadak, Rahul Jagtap, Abhishek Kakade, Manan Popat, Abhimanyu Suryavanshi या सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना या प्रयोगाबद्दल आवड निर्माण व्हावी, आपल्या प्रयोगाचे आयुष्यात असणारे महत्त्व याबद्दल महेश बापू ढमढेरे यांनीही मोलाचं मार्गदर्शन केले. प्रशालेच्या विज्ञान विषयाच्या उपशिक्षिका अर्चना गोरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहिफळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे, ज्येष्ठ शिक्षक रवींद्र सातपुते, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरेचे अध्यक्ष कौस्तुभ कुमार गुजर, मानद सचिव अरविंद दादा ढमढेरे, उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते, ज्येष्ठ संचालक विजयराव ढमढेरे, विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनी हा उपक्रम स्तुत्य, कौतुकास्पद असल्याचं म्हटलं आहे.